इकडे बघा बरे हनुमान. हा, इकडे इकडे बघा.
संतोष भाई, ऊपर देखो, हाय करो, हाय करो ऐसा.
पाणी
संतोष भाई, हाय करो.
तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा निलंगा येथील राधाकृष्ण चॅरिटेबल ट्रस्ट या ठिकाणी आपण आलेलो आहोत. कारण गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही चांगलं रिस्पॉन्स दिला, अशाच पद्धतीत एक आपण व्हिडिओ काढला होता की हे लोक बेवारस आहेत, रोडच्या कडाला बेवारस अवस्थेत आम्हाला सापडलेले आहेत. तर यांचा काहीतरी बॅकग्राऊंड नक्कीच असू शकतो. तर ह्याच आधारावर ह्या लोकांची माहिती घेऊन नाव पत्ता विचारून व्हिडिओ आम्ही व्हायरल केला होता. तर बऱ्याच जणांचा घरचा पत्ता लागला आणि काही जण घरी सुद्धा गेले, पण काही जणांना घरच्यांची इच्छाच नाही की घरी न्यायची. त्यामुळं आज पुन्हा एकदा आपण इथं आलेलो आहोत. तर हे लोक त्यांचा घरचा पत्ता सांगतील, नाव सांगतील, गाव सांगतील, सगळं सांगतील. तर मग काय जण म्हणतील की यांनी एवढं सांगते तर तुम्ही त्यांना नेऊन सोडा. नेऊन तसं सोडता येत नसतं. ह्यांच्या जर नातेवाईकांची घरच्यांची जर इच्छा असेल की यांना घेऊन जायची सांभाळायला तरच ते नेतील, इच्छा नसेल तर ते नेणार नाहीत. आपलं एक काम आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून फायदा करून घ्यायचा, ह्या लोकांची माहिती तुमच्यापर्यंत द्यायची. आणि तुम्ही जर त्या भागातले असाल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ शेअर करणार. व्हिडिओ शेअर केले त्यांचा घरचा पत्ता लागणार. तर चला सुरुवात करू पहिल्या माणसापासून. नाव, गाव कुठला आहे, कशामुळे बेवारस होण्याची वेळ आली, नक्कीच जाणार. मित्रांनो, सुरुवात पहिल्या माणसापासून करतोय. नाव, गाव, नक्कीच पत्ता त्यांना विचारू. नाव काय तुमचं?
समाधान.
पूर्ण नाव सांगा.
समाधान गोरे.
समाधान गोरे.
गोरे.
गाव कुठलं?
बिरवटी.
कुठं आलं ते?
औसा तालुका.
औसा तालुक्यामध्ये, म्हणजे लातूरमध्ये झालं ते. हा, काय रोड आश्रम मध्ये येण्याची काय वेळ आली तुमच्यावर? काय विषय काय?
नाही.
काय विषय आहे? आश्रम मध्ये येण्याची काय वेळ आली? काय इंटरनल विषय आहे का तुमचा? मग सांगू शकत नाही का? काय अडचण आहे? मग मी तुमचा लहान भाऊ समजून सांगा, काय अडचण आहे?
नाही नाही.
हा, हौसा तालुक्यातलंच आहे ना तुम्ही? बरोबर आहे. मित्रांनो, जास्त काही माहिती देत नाहीये, पण हौसा तालुक्यात म्हणजे लातूर या भागातनं तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर यांच्या घरापर्यंत व्हिडिओ पाठवा. इंटरनल विषय असेल तो असेल, पण जर त्यांनी यांना सांभाळायचं नसेल तर योगदान इथं आश्रमला येऊन नक्कीच नोंदवा. तुमचा माणूस आज दुसरे लोक सांभाळतात तर तुम्ही सुद्धा त्यात योगदान नोंदवा. तुम्हाला सांभाळायचं नसेल ती तुमचा विषय, पण राधाकृष्ण चॅरिटेबल ट्रस्ट या माणसाला सांभाळण्यासाठी खंबीर आहे. तुमच्या पाठबळ द्या, तुमचा माणूस आम्ही नक्कीच व्यवस्थित पद्धतीने सांभाळू. मित्रांनो, क्या है भाई आपका?
धर्म धर्म धर्म.
धर्मू.
हाँ, नहीं.
आप बाप का नाम और पूरा नाम?
मुद्रा.
बुधरा. गांव कौन सा है?
कुमाकले कुमाकले.
किधर आए ये?
का हैदराबाद.
हैदराबाद. हैदराबाद के हो आप?
हाँ.
घर में कौन कौन है?
घर में ये एक भाई है.
हाँ? भाई.
और काका बड़ा तीन भाई.
हाँ.
और नानी थी चार भाई.
अच्छा.
और बहन दो.
अच्छा, बहन दो है?
हाँ.
लड़का बच्चा बीबी कौन
बीवी लड़का है.
है?
लचंद है.
आपको कोई संभालता नहीं है क्या?
<laughs> कुली जा रहा कुली जा रहा आंध्रा में लगते हैं छत्तीसगढ़ में.
हाँ? अच्छा, गांव कौन सा बोला आपने? हैदराबाद.
हैदराबाद.
उसमें कौन सा गाव है?
बोधरा जिला बोलता.
बोधरा.
हाँ.
मित्रांनो, हैदराबाद मध्ये बोधरा काय तर गाव सांगत आहेत ते. 100% मनोरुग्णाचाच विषय आहे हा. पण त्यांच्या जर गावापर्यंत हैदराबाद बोधरा जे ते लोकेशन सांगतात त्या ठिकाणापर्यंत व्हिडिओ पाठवा. जर त्यांच्या घरातलं कोण हा व्हिडिओ बघत असेल, त्यांच्या घराकडनं जर कोण व्हिडिओ बघत असेल तर सांभाळायची इच्छा असेल तर घेऊन जातील, इच्छा नसेल तरी त्यांच्यावर दबाव येईल की तुमचा माणूस आश्रममध्ये जगतोय, तुम्ही काय तर त्यांच्यासाठी करा, आणि ते नक्की त्यांना घ्यायला येतील, एवढा शब्द तुम्हाला देतो. तर आता दुसरा व्यक्ती आहे. नाव काय दादा तुमचं?
माझं नाव खंड खंड आहे.
खंडू. पुढं काय?
फरच खंड.
नुसतं काय आडनाव?
आडनावमध्ये भालक्यामध्ये खंड येतो.
आडनाव खंडू, नाव तुमचं खंडू आहे हो?
हा, खंडू मध्ये खंड.
आडनाव काय?
24/12 मधलं खंडू बाहेर.
हा,
24/12 मधलं खंडू आहे.
नाव सांगणार नाही का?
हा, हेच नाव आहे.
बरं, गाव कुठलं आहे?
वसूर बुटकुळे. वसूर बुटकुळे. वसूर बुटकुळे.
कुठं आलं ते?
वसूर आणि बुटकुळे.
तिथंच आहे वसूर बुटकळ गाव आहे.
हा, वसूर बुटकुळे आणि वसूर का
त्यांचं नाव मल्हारी भालके नाव.
बालके आहे काय? मित्रांनो, नाव आहे मल्हारी बालके, बरोबर आहे. गाव कुठलं?
मैदानामध्ये खाना कशाला.
हसूर हसूर.
वसूर. वसूर गाव सांगत आहे. तर आता घरचे काय सांभाळत नाही काय?
हे आता हे असं असेच बंडाळ आहे मध्ये.
घरचे सांभाळायला हे राहायला हे नाही.
हे असेच बंडाळ आहे माझे. हो का, असेच बंडाळ आहे.
असंच बंडाळ आहे.
हा.
अवघड आहे. मग काय घरच्यांना काय निरोप द्यायचा?
काय हो का असं करून
काय सांग घरच्यांना काय निरोप देऊ? चाललोय तुमच्या घरी, काय सांगू ते?
आता का सांगा आता ते
काय सांगू?
आता मनातून का सांगा आता, आता बोला येत सांगायचं.
काय सांगू? घ्यायला या, घ्यायला येऊ नका, काय तर सांगा त्यांना घरच्यांना तुमच्या निरोप.
नाही द्यायचा.
तर का मनातून का बोलावा का?
मित्रांनो, हेही मनोरुग्णच आहे. तर त्यांनी जे पत्ता सांगितले, लोकेशन सांगितले, त्या लोकेशन पर्यंत व्हिडिओ आपण व्हायरल करू शकतो. त्यांना न्यायचं का नाही न्यायचं हे विषय त्यांच्या घरच्यांवर सोडून देऊ. चला दादा, तुमचं नाव सांगा.
भरत विनायक रणदिवे.
भरत विनायक रणदेव. गाव कुठलं?
गुराळ.
गुराळ. इथंच आहे का?
गुराळ.
बरं, काय आश्रम मध्ये यायची वेळ काय आली?
ते
भाऊ बहीण बायको आई बहीण कोण नाही का तुम्हाला?
सगळे आहेत.
सगळे आहेत तुम्हाला? मग कोण सांभाळत नाही काय?
सांभाळतात, बक्कळ सांभाळतात.
मग कशाला आला आश्रम मध्ये?
आणून सोडल्यात सरपंचाने.
कोणी आणून सोडलं? सरपंचानं आणून सोडलंय. कशामुळे सोडलं आणून?
आणून सोडलं.
कशामुळे आणून सोडलं? काय तर कारण असेल की.
कारण काहीच नाही सर.
उगाच कोण कोणाला आणून सोडते काय?
आई वेडी आहे सर, काय करा.
आई वेडे. आणि तुम्ही
मावशाने कोल्हापूरमध्ये आहे.
मावशा कोल्हापूरमध्ये. मग आता तुम्हाला जायचं आहे कुठं ते सांगा.
मला कोल्हापूरला जायचे आईला घेऊन.
कोल्हापूरला कुठं? कोल्हापुरात कुठं जायचं आहे?
राजेंद्रनगर.
राजेंद्र नगर.
कोल्हापूर.
तिथं कोण आहे तुमचं?
मावशी एक राजारामपुरीमध्ये.
राजारामपुरी कोल्हापूर. तिथं जायचंय तुम्हाला. आईला घेऊन तिथं जाऊन राहता काय? मावशी घ्यायला येईल का तुम्हाला?
येते 100%.
100%. द्या मावशीला निरोप हातासारखं.
हो.
सांगा काय सांगा, मावशी बघते व्हिडिओ.
हो.
सांगा की काय सांगा त्या मावशीला?
काय मावशीला
मावशी येऊन घेऊन जावा म्हणून.
येऊन घेऊन जाऊ दे. बर, अडचण काय तुमची?
सांगा तुमच्या अडचणी, तुमच्यासोबत जे काय घडलंय ते सांगा, सगळं काय सांगायचं.
इकडे बघून सांगा.
अडचणी काही नाही तसं.
बर
फक्त मला मावशीकडे जायचे आहे. हो, आईला घेऊन जायचे.
बर, यांचं म्हणणं असं येतंय की आईला घेऊन मावशीकडे जायचं आहे. मावशीचं गाव कोल्हापुरात कुठं?
राजेंद्रनगर आणि एक राजारामपुरी चौथी गेली.
राजेंद्रनगर, राजारामपुरी चौथी गल्ली. तर ह्या ठिकाणी जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल मित्रांनो, तर यांची शेवटची इच्छा असं ते म्हणते की राजारामपुरी राजेंद्रनगर कोल्हापूर या ठिकाणी मी आईला घेऊन जायचं आहे मला.
आणि राजेंद्रनगर.
तर तिथपर्यंत जर व्हिडिओ गेला, त्यांची जर मावशीची इच्छा असेल तर निलंगा येथे असलेल्या या आश्रममध्ये या, ह्यांना भेट द्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये यांचा मी आश्रमचा नंबर टाकतोय, तुम्ही तुमच्या इंटरनल विषय जो असेल तो नक्की तुम्ही यांच्याशी साधून घ्या. तर पुढचा मित्रांनो हे व्यक्ती आहे. दादा, नाव काय तुमचं?
हनुमंत.
हनुमान का हनुमंत?
हनुमंत.
आडनाव काय?
आडटे.
हा, आदटे.
आडटे.
गाव कुठलं?
सिंगोली. सिंगोली.
कुठं आलं हे?
खाली.
खाली कुठं?
मार सिंगोली.
शिंगोली. बर, घरी कोण कोण आहे तुमच्या?
एकलाच होतो.
हा, आई वडील भाऊ बहीण बायको मुलं कोणच नाही का तुम्हाला?
एकलाच होतो. कोण नाही.
मग आश्रम मध्ये राहायची वेळ झाली, मग खरंच कोण नाही का?
परिवार आहे म्हणते तुम्ही, कधी कधी असं म्हणत नाहीत म्हणजे कधी कधी आहेत म्हणते. हा शेतकरी वाटते मला, कारण कंटिन्यू काय करते माहिती आहे का, मला शेतामध्ये पाणी द्यायचं आहे, उसाला पाणी द्यायचं असं बोलतो.
बर बर बर, आता तुमचं घरचे बिरचे कोण आहे तुम्ही सांगत नाही, पण तुम्ही गावचं नाव सांगितलं. काय सांगितलं गावचं नाव?
सिंगोली.
शिंगोली का शिंगोली?
सिंगोली.
शिंगोली. कुठं आले ते?
खाली.
खाली कुठं? तालुका जिल्हा सोलापूर काय लातूर बितूर काय त्याला?
खाली आहे तिकडं.
शिंगोली खाली आहे तिकडे एवढंच म्हणते ती. तर कुठली खालची शिंगोली असली तर तिथपर्यंत व्हिडिओ पाठवा आणि त्यांच्या घरापर्यंत जर शोध लागला तर नक्कीच ते घरी जातील. आश्रम मधले जे अध्यक्ष असतील का इथले कर्मचारी, त्यांचं असं म्हणणं येते की त्यांनी एवढंच म्हणतात की मला उसाला पाणी द्यायला जायचं आहे, सोडा. बरोबर आहे का? तर मित्रांनो हा व्हिडिओ व्हायरल करा, बघा प्रयत्न झाला तर. तर दुसराही विषय, ज्या लोकांचा घरचा शोधच लागू शकत नाही अशा लोकांसाठी तुम्ही ह्या आश्रमचं कॉन्टॅक्ट नंबर किंवा जीपे नंबर मी या डिस्क्रिप्शन मध्ये देतोय. एक नाही तर दुसरी पंगत, तुमचा वाढदिवस असेल, पुण्यतिथी असेल, कोणाचंही काय असू दे, जे काही इंटरनल तुमचा फॅमिली कार्यक्रम असतो तो कार्यक्रम तुम्हाला जर 100% यशस्वी करायचा असेल तर ह्या लोकांचं पोट भरून तो कार्यक्रम नक्कीच यशस्वी होऊ शकतो. मित्रांनो, नाम क्या है?
मुस्लिम. मुस्लिम.
मुस्लिम म्हणतात ते मला.
मुस्लिम. नाम मुस्लिम है. गांव कौन सा है? गांव कौन सा है? गांव आपका गांव कौन सा है
काही सांगत नाहीत ते.
भाई? आपका गांव कौन सा है? आपका गांव, आपका पापा मम्मी का गांव, बहन का गांव, भाई का गांव, गांव कौन सा है?
नाटुराम. नाटुराम.
ये कौन सा गाव है? मित्रांनो, बोललेलं काय कळत नाही, अजिबात बोलत नाही.
बोलतच नाहीत ते
फक्त एक शब्द त्यांचा आलाय की मुस्लिम, हा शब्द त्यांच्या तोंडातून आलेला आहे.
पहिल्यापासून म्हणतात.
तर हे रोडच्या कडाला बेवारस अवस्थेत सापडलेले आहेत. तर यांचा कोणी शोध घेत असेल, यांचे घरचे असतील, यांचे नातेवाईक असतील, आता यांचा शोध घेणं म्हणजे यांची चेहरापट्टी तुमच्या जवळपास परिसरातील, तुमच्या मित्र परिवारातील कोण हरवला असेल किंवा बेवारस असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, कारण ह्या माणसाची जर ओळख पटली तर नक्कीच ते त्यांच्या घरी जाऊ शकेल मित्रांनो. तर मित्रांनो, हा पुढचा व्यक्ती आहे. तर नाम क्या है आपका? नाम क्या है भाई आपका नाम क्या है? अंगठा ही कर, झूम कर, अंगठ्यापासून बाहेर. मित्रांनो, हे काय नाव वगैरे काय सांगत नाहीये, पण त्यांचा हावभाव तुम्ही पाहू शकता. त्यांचा हावभाव एक मनोरुग्णाला निष्पन्न करणार आहे. तरी मित्रांनो, नाव न सांगणं म्हणजे हा आमच्यासाठी सगळ्यात मोठा त्रास आहे. नाव सांगितलं, गाव सांगितलं तर आम्ही त्यांच्या गावापर्यंत, घरापर्यंत पोहोचू शकतो. काहीच नाही सांगितलं तर कसं पोहोचायचं? तर अशा लोकांसाठी तुम्ही जर व्हिडिओ शेअर केला तर घरात पत्ता लागण्याची शक्यता कमीच आहे. पण दुसरा विषय म्हणजे यांना तुम्ही मदत करू शकता. त्यांच्या घरापर्यंत जर एक जाऊ शकले नाही तर चांगला घास खातील याची काळजी आपण नक्कीच घेऊ. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो जीपे नंबर दिसतोय त्या आश्रमचा आपण ऍड केलेला आहे, यथाशक्ती मदत करा आणि ह्या लोकांची एक वेळेची भूक भागवण्यासाठी प्रयत्न करा मित्रांनो.
मित्रांनो, यांची चेहरापट्टी तुम्ही एकदा बघून घ्या. यांचे हावभाव आणि यांचे रिएक्शन शून्य आहेत. लातूरमध्ये हे बेवारस अवस्थेत रोडच्या कडेला सापडलेले आहेत. त्यांचं गाव कुठलं, नाव कुठलं कायच माहित नाही, तरी हे बोलत नाही असं आम्हाला समजलंय. तरी एकदा एक प्रयत्न करू बोलायचं. नाव क्या है आपका? नाम नाम क्या है आपका? नाम क्या है? नाम क्या है? नाम आपका नाम क्या है? हाँ,
बोलो, आपका नाम क्या है बोलो.
नाम बोलो आपका. नहीं नाम नाम नहीं है, मालूम नहीं है.
ओ लल्ला भाई बोलो.
मित्रांनो, हे नाव वगैरे काय सांगत नाहीयेत, पण आता यांची चेहरापट्टी बघून जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या नातेवाईकातला मित्रपरिवारातला कोण व्यक्ती हरवलाय आणि यांची चेहरापट्टी त्यांच्याशी जुळत असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. शक्यतो हा त्यांच्या घरातला व्यक्ती असू शकतो. हा एक आपल्याकडे पर्याय आहे. आणि दुसरा पर्याय, अशा लोकांसाठी यथाशक्ती मदत करा. लातूर निलंगा या ठिकाणी हे वृद्धाश्रम आहे, सॉरी लातूर निलंगा येथे हे बेघर निवारण केंद्रच म्हणावं लागेल, कारण इथं सगळीच लोक आहेत ज्याला आधार नाही त्या लोकांना आधार म्हणजे हे बेघर निवारण केंद्र आपण थोडक्यात म्हणू शकतो. तर ह्या लोकांना तुम्ही इथं या, तुमचा वाढदिवस साजरा करा आणि ह्या आश्रमला येऊन नक्कीच मित्रांनो मदत करा. आणि यांचं ऑफिशियल पेज सुद्धा आहे इंस्टाग्रामला. काय नाव आहे? राधाकृष्ण, श्री राधाकृष्ण फाउंडेशन ह्या नावाचं यांचं ऑफिशियल पेज आहे फेसबुकला, सॉरी इंस्टाला.
श्री राधाकृष्ण फाउंडेशन.
तर तिथेही जाऊन नक्कीच भेट द्या आणि यांचा समाजकार्य नक्कीच बघा मित्रांनो. नाम क्या है ओ भाई?
नाम बोलो संतोष भाई, तुम्हारा पूरा नाम बताओ, बोलो.
संतोष भाई नाम बोलो.
P Santosh Kumar.
हाँ,
P Santosh Kumar.
P Santesh Kumar.
Santosh.
खुद गांव कौन सा है? गांव गांव कौन सा है तुम्हारा?
Rajahmundry.
Raj
Mandai
Rajahmundry, Rajamahendravaram, Rajahmundry, East Godavari district,
district कौन सा है?
Navya Andhra Pradesh, AP,
AP Andhra Pradesh.
India.
Andhra Pradesh में कौन सा गांव है आपका?
Rented house.
ऊपर देखो ऊपर.
Rented house. घर जाना है?
Rent house. Gaza.
कौन है, कौन घर पे कौन कौन है? माँ, बहन, भाई, कौन है घर पे? घर पे कौन है?
అన్న rice shop, Nageswararao rice shop ఉన్నారు.
अच्छा.
నాగేశ్వరరావు మొవ్వ నాగేశ్వరరావు సంతోష్ నగర్లో ఇల్లు, సంతోష్ నగర్, కొంతమూరు, కోలమూరు శానిటోరియం, కోరుకొండ రోడ్, రాజమండ్రి
मित्रांनो, संतोष नगर. अच्छा. मित्रांनो, हे मनोरुग्ण आहेत.
ఇల్లు.
तर या सर्व लोकांचा मी तुम्हाला परिचय करून दिला.
నా ఫ్యామిలీ, నా ఫ్యామిలీ
काही लोकांनी ओळख सांगितली तर काही लोकांनी ओळखच सांगितली नाही. तर ज्या लोकांनी ओळख सांगितली त्या लोकांच्या लोकेशन पर्यंत व्हिडिओ पाठवण्याचा प्रयत्न करा.
అన్న రైస్ షాప్, అన్న రైస్ షాప్ రెంటెడ్ షాప్,
आणि ज्या लोकांनी ओळख सांगितली नाही किंवा ते बोलूच शकत नाही अशा लोकांसाठी तुम्ही एक माणूस म्हणून एक हात मदतीचा करू शकता.
అన్న ఇంట్లో రైస్ షాప్ నిన్ననే సెకండ్ హ్యాండ్ ఫస్ట్ హ్యాండ్ తెనాలిలో ఉంది.
त्यांच्या आश्रमला फुल नाही फुलाची पाकळी नक्कीच योगदान द्या. आणि अजून कशी डेव्हलपमेंट करता येईल किंवा अजून कसं भरभराटीनं काम करता येईल किंवा अजून आज ह्या आश्रममध्ये 22 माणसं आहेत, 2200 जे 22 आहेत त्याचे 200 कसे होतील याची काळजी आम्ही नक्कीच घेऊ आणि रोडवरती वाईट अवस्थेत कोण जगणार नाही याची काळजी नक्कीच घेऊ मित्रांनो. आणि जे लोक नवीन ऍडमिशन आहेत त्यांचा आम्ही व्हिडिओ बनवलाय आणि मग जे लोक जुने आहेत त्यांचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या युट्यूबला उपलब्ध आहे, तर ते व्हिडिओ एकदा जाऊन बघा आणि तुमच्या संपर्कात कोण असेल तर त्यांच्यापर्यंत नक्कीच व्हिडिओ पाठवा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.